पारडगाव ग्रामस्थांनी ग्रामपंचायतला पाणी प्रश्नावरून ठोकले कुलूप. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे परतूर प्रतिनिधी हनुमंत दवंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार घनसावंगी तालुक्यातील पारडगाव येथील 3 ते 4 महिन्यापासून प्रशासक व ग्रामविकास अधिकारी हे गावात येत नसल्यामुळे पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. शासनाकडून आलेले टँकरचं पाणी विहिरीत टाकत असल्यामुळे महिना महिनाभर पाणी सुटत नाही. नागरिकांना पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. 4 दिवसाआड पाणी मिळत असल्याने यामुळे ग्रामस्थ त्रस्त झालेले आहेत. त्यामुळे ग्रामस्थांनी ग्रामपंचायतला कुलूप ठोकले. जोपर्यंत ग्रामपंचायत पाण्याचं योग्य नियोजन करत नाही तोपर्यंत आम्ही ग्रामस्थ शांत बसणार नाही. ग्रामपंचायतमध्ये प्रशासक व ग्रामविकास अधिकारी यांना ग्रामपंचायतीमध्ये येऊ दिलं जाणार नाही. अगोदर गावात पाण्याची व्यवस्था करा. गावात गच्च भरलेली नाल्या गटार याचा उपसा करा. गावात खांब्यावर लाईट बत्ती बसवा. सतत 4 महिन्यापासून ग्रामपंचायतीची मासिक मीटिंग न घेता तसेच महिना महिना ग्रामपंचायत पारडगाव येथे गैरहजर राहून विस्तार अधिकारी तथा प्रशासक खिल्लारे व ग्रामसेवक नननवरे यांनी संगनमताने भ्रष्ट मार्गाने 14/3/2024 रोजी काढलेला बाजार लिलाव रद्द करून संबंधितांची बदली व कार्यवाही करण्यात यावी असे ग्रामस्थांनी म्हटलं आहे. या विविध मागण्यांसाठी ग्रामस्थ काही काळ आक्रमक झाले होते. प्रशासक व ग्रामविकास अधिकाऱ्यांना घेराव टाकला होता. यावेळी शिवाजी भालेकर, विष्णू मोकोडे, ज्ञानराज भालेकर, सुभाष सुतार, सय्यद गफार, नितीन काटकर यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थांची उपस्थिती होती.
5 महिन्यापासून बस तेवढं लिहून द्या ना. हरसू कोणी घ्या, कोणाच्या गाडीत घाला, हरशी आम्हाला काय घेतलं नाही.
आम्हाला पाण्याचं नियोजन द्या साहेब. कसं कसं पद्धतीने वापर पाणी देणार तुम्ही आता?
तू जरा 2 मिनिटं शांत राहा, राम हा. तू जरा शांत राह, नाही तर तुमचं जेवढं खात्याला आहे तेवढं बाहेर का मी काढीन.
आता बी कसं पाणी देणार ते देणार तर आम्हाला विहिरीमध्ये नका टाकू, डायरेक्ट आमच्या घरी टँकर पाठवा पाण्याचे.
तुम्हाला सांगू घाडवत आहे. आता मला बोलायला लावणार, तुम्हाला सांगू घाडवत आहे.
टाक्यानी पाणी दिले, टाक्यानी पाणी द्या आम्हाला.
जेवढं तुमचे पोटं भरले तेवढं बाहेर काढीन मी. तुम्हाला सांगतो, हराशी कोणी करा, पहिले त्या याच्यावर लिहून द्या की तुम्ही 5 महिन्यापासून ग्रामसभेची मिटिंग का घेतली नाही, एवढं मला लिहून द्या बस कदम. तुम्ही ग्रामसेवकांना दोघं त्यावर लिहून द्या.
पहिले ग्रामसभा लावा, ग्रामसभा लावा पाण्याच्या विरुद्ध.
5 महिन्यापासून तुम्ही गावात का येत नाही, बस.
नाही बोलायचं.
हराशी आम्हाला काय घेणं नाही तुमच्या हराशीची. फक्त एक त्याच्यावर लिहून द्या तुमच्या बुकवर, 5 महिन्यापासून आमची ग्रामसभा झाली नाही आणि कोणत्या याच्यामध्ये आम्ही त्या ग्रामसभामध्ये तुम्ही कुठे घेतलेलं आहे हराशी, मला तेवढं लिहून द्या बस.
26 जानेवारीची नियमाने ग्रामसभा घेतली का तुम्ही नियमाने? 26 जानेवारीची
तेवढं मला लिहून दे आणि तू जरा शांत बस.
वार्षिक नियोजन राहतं 5 ग्रामसभाचं. किती वर्षापासून ग्रामसभा घेतली सांगा.
तुम्हाला वाटलं का पाहिलं नाही की तुम्हाला कोणी? आता लोक चाललं चाललं तुमचं, तुम्हाला सांगून ध्यान द्या. त्याच्यावर लिहून द्या तुमच्या 5 महिन्याच्या याच्यामध्ये काय तुम्ही काहून मिटिंग घेतली नाही.
पहिलं पाण्याचं पूर्ण पाण्याचं ग्रामसभा घ्या.
ग्रामपंचायत सदस्य तुमच्या ग्रामपंचायत सदस्य अर्ज दिलं, तुम्हाला सांगून ध्यान द्या.
आधीभर.
तेवढं कागदावर लिहून द्या. हराशी घ्या आम्हाला, हराशी तुमची काही घेणं नाही. 5 महिने ग्रामसभा का नाही घेतली, मानसिक मिटिंग का नाही घेतली तुम्ही, तेवढं आम्हाला याच्यावर लिहून द्या आणि बाकी तुमची हराशी तुम्ही चालू करा.
पाण्यात सांगू द्या ना, किती दिवसाला पाणी सुटणार याच्यानंतर?
पाणी आम्हाला विहिरीमध्ये नका टाकू, आम्हाला डायरेक्ट
आपल्याला आरशी कोणाला घेऊ द्या, आपल्याला आरशी घेणं नाही तुम्हाला. आरशी घेऊन द्यायला.
कुठली पोलीस येऊ दे, काय होतं काय नाही, जोपर्यंत पाणी सुटत नाही, पाण्याचा निर्णय होत नाही ओ साहेब, तोपर्यंत तुम्हाला सांगायलो हर्राशी अजिबात करायची नाही. हा चुत्या समजायला मी 300-300 रुपयाचं रोज दररोज पाणी घ्यायलो. रमजानचा महिना चालू असताना तुम्ही असे करता.
हे घ्या, आम्हाला फक्त पुसून लिहून द्या. 5 महिन्यापासून ग्रामसभा झाली नाही, आम्ही ग्रामसभा का नाही घेतली तेवढं लिहून द्या आम्हाला. आणि तुमची हराशी चालू करा. आम्हाला तुमच्या हराशी काय घेतलं नाही.
पाण्याचं बी लिहून द्या, किती दिवसाला पाणी सुटून त्या पाणी सोडणारच काय नाही. तुम्ही निर्णय घ्या, पाणी कधी सुटणार बस.
पाण्याचं तू नियोजन.
हा, पाण्याचं नियोजन आधी लावा, नाही तर हर्राशी होऊ देणार नाही.
तुझे बोलला ना, हे लोकांना चुत्या मारणं बंद करा तुमच्या ग्राम. तुला आता सांगतो, तू काय म्हणतो नियोजन नाही, कुठं चाललं रे पाणी? 4-4 5-5 टँकर. तुम्ही तुम्हाला सांगतो, पाणी चाललं कुठं?
पाणी पाहिजे पहिले पाणी, नंतर निर्णय घ्या.
पाणी कुठं चाललं मला सांग.
नाही तर एकाला जाऊ देऊ नका.
नीचे बैठो रे, नीचे बैठो, नीचे बैठो, बोर्डर में एक दूसरे से बोर्डर में बैठो नीचे.
अरे नीचे बैठो रे,
याच्यानंतर बोललो तुम्ही काय करले?
आलाय ना इसको कोण?
पैसे काढा. पाण्याचे पैसे काढा तुम्हाला.
एक रुपया
तुम्ही काय केलं? बोर काय घेतला? बोर तुम्ही काल अतिक्रमण केलं, काय घेतलं? बोर कशाचा घेतला तुम्ही?
माझा वैयक्तिक स्वतःचा आहे.
हे स्वतः नाही तो. तू सांगतो मी सांगतो तुला. अरे तो याच्यातून घेतला, चाल. बंद कर, तू सांगतो मी. तू मला सांगू नको, तू कशातून घेतला मला शिकवतो का तू? तू बोलू नको, तू सांगतो मी. मला शिकवतो का तू? मला नको बोलू, तू सांगतो मी. तू वैयक्तिक आहे तो. मला शिकायला का तू? तू सांगतो मी. मला शिकवतो तू.
ज्या बोरवरून आपण सध्या टँकर भरतोय तो बोर आपण अधिग्रहित केलेला नाही.
हा, बस बस, तेवढं पाहिजे आम्हाला. बस, बस, तेवढं पाहिजे नाही. नाही, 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 तेवढं पाहिजे आम्हाला.
आपण पॉईंट दिलेला आहे रोहिणीचा.
ऐका ना.
रोहिणीचा पॉईंट अजून मंजूर नाही म्हणून हे तात्पुरती व्यवस्था आहे.
तो बोर कशातला आहे तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला माहिती आहे, मला माहिती नाही. फक्त त्याचे पैसे काढून देऊ नका बस खतम. हे सगळ्या लोकांना माहिती झालं पाहिजे तुम्हाला.
अधिग्रहितच नाही ना.
तो बोर कोणचा आहे तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे.
तो बोर अधिग्रहितच नाही, त्याच्यामुळे त्याचा विषय नाही. रोहिण्याचा पॉईंट अजून मिळाला नाही म्हणून ती तात्पुरती व्यवस्था आहे.
पाण्याचं काय नियोजन काढले ते सांगा साहेब.
तिथं लाईनच येत नाही, कोणी लाईनीला पाहत नाही. पहिली गोष्ट तिथे
याला आता जाऊ द्या, आता जाऊ द्या,
मी स्वतः म्हणून पाणी येतं तिथं याला तुमच्या टँकरला. अरे मी 1 वाजता जातो रात्री तिथे फ्यूज टाकायला. माझ्यामुळे बिगर त्या
चला जाऊ द्या म्हणा, डिपार्टीस वाले लोकांची डिपार्टीस देऊन टाका, पाण्याचा निर्णय लावा म्हणा, बाद मध्ये हर्राशी करा.
त्या डीपीवर मी जातो स्वतः, कोणी जात नाही, कोणी फ्युजर नाही.
पानी के नियोजन
पाण्यावाले स्वतः जिथं बोर आहे, ते जात नाही. मी परेशान आहे तिथं.
त्या छावणीत.
हराशी कॅन्सल करण्यात येत आहे.
हा, चला, उघडा टाळा.
कशामुळे कॅन्सल झाले सांगा ना मला.
पाण्याचं नियोजन लावून ना ते. लोक पाण्याचं नियोजन
बोलले म्हणून झालं.
आजची जी लिलाव प्रक्रिया आहे, ऐकून घ्या सगळे, आजची जी लिलाव प्रक्रिया आहे ती वेळेवर रद्द करायची किंवा घ्यायची याचे सगळे अधिकार ग्रामपंचायतीने राखून ठेवलेले होते. त्या अधिकाराचा वापर करून आम्ही आजची हराशीची प्रक्रिया रद्द करत आहोत.
पाण्यासाठी
पाण्याचे टँकर चालू आहे, तर व्यवस्थित
पाणी टँकर कुठं सुरू आहे पाणी?
5 महिने मिटिंग का नाही घेतली हे सगळे जनताला सांगावे बस, बाकी काही विषय नाही. 5 महिन्यापासून तुमची ग्रामसभा नाही, काही नाही. तुम्हाला सांगतो तुमचं काय चालू आहे ते आम्हाला सांगा. 5 महिन्यापासून ग्रामसभा का नाही घेतली?
त्याबाबत ग्रामपंचायतीला लेखी पत्र द्या, ग्रामपंचायत तुम्हाला लेखी
नाही, आम्ही लेखी दिली, आम्ही लेखी दिली आम्ही.
त्याचं पत्र आलं असेल ते लेखी उत्तर द्या.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.